करत होतो मी, म्हणजे तीस वर्षापूर्वी, चौऱ्याण्णवची गोष्ट सांगतो तुम्हाला.
त्यावेळेस ऐकायला तयार होते लोक, आता ऐकायला हो.
नाही केलं ना, नाही, शरद पवारांनी मला बोलावून घेतलं.
हो, पण आता बोलून नाही राहिले.
अरे फक्त अर्धा तास द्या मला, तुमचं सगळं टेन्शन दूर करतो म्हटलं, अर्धा तास द्या.
हो.
त्याच्यामुळे हे खालचं तुम्ही वाचा. हे असं जर झालं ना तर भटक्यांना
सगळ्याला वाढीव भेटून सगळ्याला भेटणार.
वाढ, विमुक्ताचं एक टक्के वाढवलं, धनगराचं अर्धा टक्के वाढवलं, तर ते खुश होतील ना. आणि बारा पर्यंत एक टक्का बघा ना, म्हणजे बोलत होते ना एका दिवशी.
बंजारी किती वाढले? आणि
बरं, कॅमेरा वगैरे आज काही दिसत नाही की आपण अल्पशा याच्यामध्ये थोडं आला, त्याच्यात तर मी गेलेच नाही. कुठला फॉर्म्युला घेऊन आला माहीत नाही आणि फॉर्म्युला आहे फॉर्म्युला आहे सांग सांगत राहतो. तर मी त्यांना सांगू इच्छितो, आपल्या हा कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला आहे की ज्याला आपण त्याला भारतरत्न दिलेलं आहे सरकारने, आणि त्यामुळे तुम्हाला जर बघायचं असेल सरकारपर्यंत खऱ्या अर्थाने हा फॉर्म्युला पोहोचलाच नाही असं म्हटलं तरी चालेल. कारण मी जे ऑब्झर्व करतो आहे याचं मी हे ऑब्झर्व करतो आहे की जे आमचे ओबीसीचे नेते आहेत, मग भुजबळ साहेब, बबन तायवाडे किंवा आपले प्रकाश शेंडगे वगैरे, त्यांनी कान भरून ठेवलं आहे सरकारचं. बघा ते हरिभाऊ राठोड काहीतरी सांगतो, ओबीसीमधून द्यायला सांगतो. मग मग ओबीसीला सरकार घाबरतं आहे. आपल्याला माहीत आहे की देवेंद्र फडणवीस सांगितलं होतं की ओ ओबीसी आमचा डी एन ए आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आम्ही सोडू शकत नाही किंवा ओबीसीला धक्का लागू नये, हे सांगणं त्यांचं बरोबर आहे. पण याच्यामध्ये हे रिझर्वेशन विदिन रिझर्वेशन म्हणजे आरक्षणात आरक्षण हा फॉर्म्युला फेमस फॉर्म्युला आहे जो आपल्या कर्पुरी ठाकूर यांनी बिहारमध्ये लावला होता आणि केवळ कर्पुरी ठाकूर यां यांना या फॉर्म्युल्यामुळेच भारतरत्न मिळाले आहे. मग भारतीय जनता पार्टीला माझी विनंती आहे आपल्यामार्फत की काय ते का बघत नाही की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाला तुम्ही एकीकडे त्यांना भारतरत्न देता आणि दुसरी दुसरीकडे त्यांच्या फॉर्म्युलाचा तुम्ही अपमान करताय, बरोबर नाही आहे. मी जे काही सांगतो ते चांगल्यासाठी सांगतो आहे, याच्यात कुठलंही राजकारण नाही आहे. आपले जरांगे पाटील यांनासुद्धा मला मदत करायची आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीला धक्का लागू नये, हा माझा हा माझा उद्देश आहे, याच्यात दुसरं काही उद्देश नाही. आणि आरक्षण जे आहे ते वाढलं पाहिजे. काही गोष्टी सगळ्या सरकारला माहीत नसतात. आता एम्पिरिकल डाटा मिळाल्यामुळे आपलं आरक्षण वाढू शकते हे कदाचित सरकारला माहीत नसेल. आता उद्या ते मागासवर्गीय ठरल्यानंतर जो काही एम्पिरिकल डाटा मराठाचा मिळेल तो सुद्धा आपण ॲड करू शकतो. म्हणजे बावन्न चौपन्न टक्के ओ ओबीसीचं आरक्षण होऊ शकते, जे आज सत्तावीस टक्के आहे. आणि ते झाल्यावर आपण सहज म्हणजे आपला मराठा, कुणबी, लेवा पाटील, पाटीदार यांचा एक ग्रुप करून त्यांनाही देऊ शकतो आणि आपल्या राज्यातले जे बारा बलुतेदार आहे त्यांनाही वेगळं आरक्षण देऊ शकतो, जेणेकरून सगळ्यांचं समाधान होईल आणि राज्यकर्त्यांना म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे यांना त्याचा फायदा होईल.
लोकसभेला तुम्ही उमेदवारी दाखल करणार, काय सांगणार?
नाही, खरं म्हणजे यवतमाळ वाशिम लढण्याची माझी इच्छा आहे आता आणि अनेक पक्षाबरोबर गुप्त चर चर्चा चालू आहे. मला मला सांगता येणार नाही, पण निश्चित माझे सगळे पक्ष तसे जवळचेच आहेत. सगळ्यांना माझं काम माहीत आहे, सगळ्यांना माही माहीत आहे की माझा फायदा त्यांना इथंच इतर रा राज्यामध्ये हो होणार आहे. माझा फायदा, मी जर इथे उमेदवार राहिलो तर आपल्या मराठवाडा म्हणा, खानदेश म्हणा, पश्चिम Maharashtra म्हणा, मोठमोठे शहर आहे आमचे, नागपूर, पुणा, सोलापूर या सगळीकडे आमचा समाज वसलेला आहे आणि मना मान मानणारा मोठा वर्ग, भटके विमुक्त, बारा बलुतेदार. आणि आता तर मराठा समाजसुद्धा थोडं थोडं मला मानायला लागला. याचा अर्थ असा आहे की मी सगळीकडे सगळ्या पक्षाला चालू शकतो.
कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आहे?
मुद्दा एकच आहे शेतकऱ्यांचा. माझा हा आता आरक्षणाचा गौण गोष्ट आहे, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न शेवटपर्यंत आता लढायचं मी ठरवलेलं आहे. आणि आरक्षणाचा मी एक अभ्यासक आहे म्हणून मी त्या विषयावर बोलतो, परंतु तो काही अंतिम माझा लढा नाही आहे. माझा अंतिम लढा आहे शेतकरी.
शेतकऱ्यांमध्ये सरकारबद्दल खूप मोठा रोष आहे.
खरं म्हणजे शेतकऱ्यांचं जे दहा वर्षामध्ये असं वाटत होतं की मान्य पंतप्रधान आपल्या जिल्ह्यात आले, चाय पे चर्चा केली, त्यावेळेस असं आश्वासित केलं होतं की तुमचं जे लागत मूल्य आहे त्याचे दीडपट अशा प्रकारचे फायदा होईल, अशा प्रकारचे मी शेतमालाला भाव देईल. आणि त्यात फार मोठा गवगवा झाला. त्या खरं म्हणजे त्या एका इश्यूमुळे आणि माननीय पंतप्रधान हे ओबीसी आहेत, या दोनमुळे ते पहिल्यांदा चौदामध्ये आपल्या सत्तेवर आले. त्यानंतर तोच तो तोच तसाच प्रकारचा प्रचार प्रसार यंत्रणा वापरून ते दुसऱ्यांदा आले. परंतु आता तुम्ही एकदा मूर्ख बनवू शकता, दोनदा मूर्ख बनवू शकता, हमेशासाठी कोणी मूर्ख बनणार नाही, तुम्ही बनवू शकत नाही.